सध्या मालिकांप्रमाणेच एका रियालिटी शोची सर्वत्र चर्चा चालू आहे. हा कार्यक्रम म्हणजेच बिग बॉस मराठी. यंदा 28 जुलैपासून हा शो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. गेले 4 सीझन या कार्यक्रमाची जबाबदारी अभिनेते दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी सांभाळली होती. मात्र यावर्षी पहिल्यांदाच अभिनेते रितेश देशमुख बिग बॉस मराठीचे होस्टिंग करत आहे. या 5व्या सीझनला सध्या प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. टेलिव्हिजन व ऑनलाईन TRP मध्ये बिग बॉस मराठीचा दबदबा प्रेक्षकांना पाहायला मिळत आहे. या आठवड्याच्या ऑनलाईन TRP मध्ये कोणी बाजी मारली हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. बिग बॉस मराठीचे 5वे पर्व सध्या चांगलेच चर्चेत आले आहे. या घरात दररोज होणारे वाद, टास्क आणि यानंतर रितेश देशमुख ज्या प्रकारे या सगळ्या सदस्यांची शाळा घेतोय या गोष्टी प्रेक्षकांच्या पसंतीस उतरून अवघ्या एक महिन्यातच TRPच्या शर्यतीत या कार्यक्रमाने चौथे स्थान पटकावले आहे. शिवानी सुर्वेची थोडं तुझं थोडं माझं या लोकप्रिय मालिकेला मागे टाकून बिग बॉस मराठीने रेकॉर्ड ब्रेक्स ऑनलाईन TRP मध्ये आणला आहे. ऑनलाईन TRPच्या शर्यतीत कोणत्या मालिकेने बाजी मारली याची संपूर्ण यादी मराठी TRP तडका या इंस्टाग्राम पेजवर शेअर करण्यात आली आहे. ऑनलाईन TRP मधील टॉप 10 कार्यक्रम व मालिकांची यादी. पहिल्या स्थानी ठरलं तर मग हॉटस्टार, 2 laxmichyapaulanni Hotstar, 3 premachi gosht Hotstar, तर चौथ्या स्थानावर बिग बॉस मराठी जिओ सिनेमा, पाचव्या स्थानी थोडं तुझं थोडं माझं हॉटस्टार, 6 gharogharimatichyachuli Hotstar, सातव्या स्थानी नवरी मिळे हिटलरला ZEE5, आठव्या स्थानी येड लागलं प्रेमाचं हॉटस्टार, 9 muramba Hotstar, तर 10व्या स्थानावर पारू ZEE5. या दरम्यान ऑनलाईन TRPच्या यादीत टॉप 10 मध्ये स्टार प्रवाह वाहिनीच्या हॉटस्टारवर पाहिल्या जाणाऱ्या एकूण 7 मालिका आहेत. याशिवाय झी मराठीच्या ZEE5वर पाहिल्या जाणाऱ्या एकूण 2 मालिका आहेत. तर जिओ सिनेमावर बिग बॉस मराठी पाहणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळेच या रियालिटी शोने थेट चौथे स्थान मिळवले आहे. तर तुम्हाला यामधील कोणती मालिका जास्त पाहायला आवडते हे नक्कीच कमेंट्समध्ये कळवा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.